रायगड लोकसभा मतदारसंघ हा दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीपर्यंत कुलाबा लोकसभा मतदारसंघ या नावाने अस्तित्वात होता. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीवेळी कुलाबा या मतदारसंघाचे नामकरण रायगड लोकसभा मतदारसंघ असे करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या हिंदवी स्वराज्याची राजधानी म्हणून रायगड हा किल्ला ओळखला जातो. या किल्ल्याच्या नावावरूनच या जिल्ह्याला रायगड जिल्हा असे नाव दिले गेले आहे. रायगड लोकसभा मतदारसंघात एकूण सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. पाहुयात पूर्वीच्या कुलाबा या नावाने ओळखल्या जाणाऱ्या रायगड लोकसभा मतदारसंघातून आजपर्यंत कोणकोणते खासदार संसदेत निवडून गेले. एकोणीसशे बावन्नच्या पहिल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे सी डी देशमुख हे कुलाबा लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे सत्तावन्नच्या दुसऱ्या लोकसभा निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाचे राजाराम बाळकृष्ण राऊत हे कुलाबा लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे बासष्टच्या तिसऱ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे भास्कर नारायण दिघे हे कुलाबा लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे सदुसष्टच्या चौथ्या लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार नानासाहेब कुंटे हे कुलाबा लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे एकाहत्तरच्या पाचव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे शंकरराव सावंत हे कुलाबा लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे सत्याहत्तरच्या सहाव्या लोकसभा निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाचे दिनकर पाटील हे कुलाबा लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे ऐंशीच्या सातव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे ए टी पाटील हे कुलाबा लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या आठव्या लोकसभा निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाचे दिनकर पाटील हे कुलाबा लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे एकोणनव्वदच्या नवव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे ए आर अंतुले हे कुलाबा लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या दहाव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे ए आर अंतुले हे कुलाबा लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे शहाण्णवच्या अकराव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे ए आर अंतुले हे कुलाबा लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या बाराव्या लोकसभा निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाचे रामशेठ ठाकूर हे कुलाबा लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे नव्याण्णवच्या तेराव्या लोकसभा निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाचे रामशेठ ठाकूर हे कुलाबा लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते.
दोन हजार चारच्या चौदाव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे ए आर अंतुले हे कुलाबा लोकसभा मतदारसंघातून चौथ्यांदा निवडून गेले होते. दोन हजार नऊच्या पंधराव्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे अनंत गीते हे रायगड लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. दोन हजार चौदाच्या सोळाव्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे अनंत गीते हे रायगड लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. दोन हजार एकोणीसच्या सतराव्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुनील तटकरे हे रायगड लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. दोन हजार चोवीसच्या अठराव्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुनील तटकरे हे रायगड लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेलेले आहेत.